ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी पूर्व व कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे ईव्हीएम यंत्र हाताळणी प्रशिक्षण संपन्न. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एकशे सदतीस भिवंडी पूर्व व एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रथम पायाभूत प्रशिक्षण व ईव्हीएम यंत्र हाताळणी प्रशिक्षण संपन्न झालंय. हे प्रशिक्षण जिल्हाधिकारी ठाणे तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव यांच्या निर्देशानुसार आयोजित करण्यात आला. तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघांकरिता वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून यात सहा विधानसभा मतदारसंघ येत असून यामध्ये एकशे सदतीस भिवंडी पूर्व व एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर नियुक्ती करण्यात आलेल्या मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, शिपाई यांच्याकरिता शनिवारी मतदान प्रशिक्षण आयोजित करण्यात आलंय. यामध्ये एकशे सदतीस भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर नियुक्त मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी म्हणून नेमण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना प्रथम पायाभूत प्रशिक्षण अमित सानप, एकशे सदतीस भिवंडी पूर्व मतदारसंघाचे सहा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिले. या प्रशिक्षणावेळी संजय जाधव निवडणूक निर्णय अधिकारी तेवीस लोकसभा मतदारसंघ, अजय घुळवे व अभय गायकवाड अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी एकशे सदतीस विधानसभा मतदारसंघ, मदन शेलार नायब तहसीलदार उपस्थित होते. यावेळी सर्व केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांनी निवडणूक आयोगाकडून प्राप्त निर्देशानुसार व आपणास प्रशिक्षणात दिलेल्या सूचनानुसार निवडणुकीचे कर्तव्य पार पाडावयाचे असल्यास बाबत संजय जाधव मान्य निवडणूक निर्णय अधिकारी तेवीस लोकसभा मतदारसंघ यांनी सूचित केलं. तर एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर निवडणूक कामी नियुक्त मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी म्हणून नेमण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना प्रथम पायाभूत प्रशिक्षण मार्गदर्शन रोहित कुमार राजपूत एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे सहनिवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिले. एकशे सदतीस भिवंडी पूर्व व एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांच्या प्रथम प्रशिक्षणासाठी ईव्हीएम मशीन तयार करण्यात आल्या. प्रथम प्रशिक्षणाच्या दिवशी ईव्हीएम प्रात्यक्षिक प्रशिक्षण देण्यासाठी कक्ष तयार करण्यात आले होते. त्या ठिकाणी मतदान कक्षावर नियुक्त करण्यात आलेल्या क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी ईव्हीएम मशीन हाताळण्याचे प्रशिक्षण देण्यात आलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.